मोदीजींची गॅरंटी आणि मतदारसंघातले विकासाचे मुद्दे घेऊन मी या प्रचाराला उतरलेली आहे. आपण बघितलं असेल की मागच्या 10 वर्षामध्ये पण आपण बरेच विकासाचे कामं इथे मतदारसंघामध्ये आणलेले आहे आणि पुढे भविष्यात सुद्धा अजून केंद्र सरकारच्या माध्यमातून जे आपले राहिलेले कामं आहेत, मग ते रस्ते असतील, बऱ्हाणपूर अंकलेश्वरचा रस्त्याचा विषय असेल, सिंचनाचे विषय असतील, अजून शेतकऱ्यांच्या विषय असतील, तर पुढे ह्या विषयांना सुद्धा घेऊन पुढे भविष्यामध्ये विकास करणार आहे. मला असं वाटतं की एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की खासदारांचे कामं जर लोक ग्रामपंचायत सदस्य किंवा सरपंच किंवा आमदारांशी कंपेअर करत असतील तर याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आज खासदारांचं आमचं काम असतं की केंद्र सरकारच्या ज्या काही व्यक्तिगत लाभाच्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचताय की नाही पोहोचत त्याच्यावर ऑब्झर्वेशन ठेवणे, त्याच्यामध्ये काही अडचण असतील तर ते अधिकाऱ्यांशी किंवा सरकारशी पाठपुरावा करून ते योजना सगळ्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आमचं असतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे केंद्राच्या अंडरमध्ये जे काही प्रोजेक्ट येतात, जसं नॅशनल हायवे असतील, रेल्वे असतील, सिंचनाचे प्रकल्प असतील, या सगळ्या योजना आम्ही केंद्र सरकारच्या माध्यमातून मतदारसंघामध्ये राबवलेल्या आहे. आज तुम्ही बघितलं असेल की आज चिखली ते तरसोद नॅशनल हायवे आज 6 लेन झालेला आहे. जामनेरपासनं आज औरंगाबादचा 4 लेन झालेला आहे. Burhanpur to Muktainagar 2 लेन आहे, आता परत 4 लेन त्याचं होत आहे. बऱ्हाणपूर अंकलेश्वरला आतापर्यंत मंजुरी नव्हती, आता त्याची मंजुरी मिळून आता त्याचं अलाइनमेंट फायनल होत आहे. तर हे रस्ते, हे सगळे कामं आम्ही केंद्र सरकारच्या माध्यमातून मागच्या 10 वर्षामध्ये केलेले आहेत. आज विरोधकांकडे काही मुद्दे नाहीये म्हणून विरोधक बोलताय काय काम केलं, पण मला असं प्रश्न हा आहे की आज ज्या मी तर आधी सांगितलं की ज्या स्पीडने ते गाडी चालवतात तो रस्ता पण आमचाच आहे, तो काही आधी काही काँग्रेसच्या काळात झालेला रस्ता नाहीये. आज जे केळी पीक विम्याचे पैसे आज आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो, हे सुद्धा केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या माध्यमातूनच आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतो, सातत्याने पाठपुरावा करून पोहोचवतोय. मी तर अजून त्याच्या पलीकडे हे सांगेल की केळी पीक विमा ही योजना 2014ला जेव्हा भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रामध्ये आणि युतीचं सरकार जेव्हा राज्यामध्ये आलं आणि आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, त्याच्यानंतर ही योजना व्यवस्थितपणे आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने कशी आपल्याला करून घेता येईल किंवा शेतकऱ्यांच्या हिताचे त्याच्यात निकष कसे लावता येईल, हे सगळे निकषवर आम्ही काम करून ती ते सगळी योजना आम्ही तयार केली आणि त्याचा लाभ आज आपण बघतोय की 70 ते 75 80 हजारापर्यंत शेतकरी आज त्याचा लाभ घेत आहे. तर हे सगळे कामं आम्ही नाही केले तर कोणी केले मग? रेल्वे स्टेशन सुद्धा आहे.
मागच्या 5-6.
आज रेल्वे स्टेशन सगळे आधुनिक पद्धतीने आम्ही करतोय. आज आपण रावेर स्टेशन बघू शकतो, 10 कोटीचं काम सुरू आहे. सावद्याचं रेल्वे स्टेशन 10 कोटीचं काम सुरू आहे. जेवढे रेल्वे गेट होते ते बंद केले, तिथे ROB पूर्ण सगळीकडे झालेलं असेल, मग बोदवड असेल, PJ railway जी एवढे ब्रिटिशकालीन जी रेल्वे होती त्याला 900 कोटी रुपये आज आपण मंजूर केले, त्याचं सुद्धा काम सुरू झालेलं आहे. बोदवडपर्यंत ती लाईन एक्सटेंड होते. आज आपलं काय म्हणतात शेंदुर्णी असेल, जामनेर असेल, पौर असेल, बोदवड असेल, हे सुद्धा शहरं त्याला कनेक्ट होणार आहे. आज तिथलं सुद्धा डेव्हलपमेंट होणार आहे. आज जलजीवन मिशनच्या माध्यमातून प्रत्येक गावापर्यंत स्वच्छ पाणी द्यायचा आम्ही प्रयत्न करतो, हे सुद्धा केंद्र सरकारचंच प्रोजेक्ट आहे. एक लक्षात घ्या, हे लोकसभेमध्ये मांडायचे विषय नाहीये. आरक्षणच्या बाजूने आम्ही पण आहेच, आम्ही पण म्हणतोच की आरक्षण मिळालं पाहिजे, पण त्या ज्या काही टेक्निकली बाबी आहेत, कधी पण आधी कोणताही प्रस्ताव केंद्र सरकारकडे जाण्याच्या आधी तो राज्य सरकारकडे पारित होतो आणि मग केंद्र सरकारकडे जात असतो. आरक्षणच्या बाबतीत पण तसंच आहे की आज राज्याचं आरक्षण वेगळं असतं आणि केंद्राचं आरक्षण वेगळं असतं.
ताई, केंद्राचा
म्हणून हा विषय जो आहे हा राज्याचा विषय आहे आणि आमचे नेते आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील, देवेंद्रजी असतील की अजितदादा असतील, हे ज्या पद्धतीने तो विषय हाताळतात.
पण हाताळलेला नाही अजून, तो प्रश्न ज्वलंत आहे अजून सुटला नाही.
तर मी तेच सांगते की हाताळता, मी कुठे म्हणते तो पूर्ण झालेला आहे. नक्कीच आम्ही सगळे लोक, आज सगळे नेते लोक प्रयत्न करतातच आहे.
ताई, काय राबवलं
हे बघा, कोविडच्या काळामध्ये आपण बघितलं असेल की संपूर्ण देशभरामध्ये कोविडच्या काळामध्ये स्टार्टअप योजनाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रोत्साहन देण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये पण मुद्रा योजनेच्या माध्यमातून, स्टार्टअप योजनेच्या माध्यमातून बरेचसे रोजगारांची संधी इथे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अजून मी सांगेल की अप्रेंटिसशिपचे मुलं की ज्यांचं गेल्या अनेक दिवसापासून प्रश्न प्रलंबित होता, जवळपास 450 ते 500 लोकांचा रेल्वे अप्रेंटिसशिपचा प्रश्न आम्ही मार्गी लावला, म्हणजे आज त्या लोकांना नोकऱ्या मिळालेल्याच आहेत रेल्वे अप्रेंटिसशिपच्या माध्यमातून.
तरी
आज बचत गट आपण बघू शकता की गावागावामध्ये आज बचत गटांना लोन बँकेच्या माध्यमातून लोन मिळत आहे. आज ते सुद्धा आज छोटे छोटे मोठे व्यवसाय करून ते सुद्धा पुढे येत आहे. तर हे सगळे रोजगाराची एक संधी मिळालेलीच आहे लोकांना.
ताई, आपण भुसावळला
पुण्यासाठी जाण्यासाठी इथून एकही ट्रेन थांबत नाही, तर त्याच्यासाठी आपण.
हे बघा, पुण्याला जाण्यासाठी किंवा मुंबईला जाण्यासाठी आधी पण सांगितलेलं आहे की पुण्याला जाण्यासाठी ऑलरेडी भुसावळसाठी सुद्धा आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, तो विषय त्याच्यावर चालू आहे, कारण की तिथे सिंगल लाईन असल्यामुळे तिथे अडचण आहे, पण त्याच्यावरही आम्ही काम करतोच आहे.
ताई, भुसावळला
आणि स्टॉपेजचा जो विषय सांगितलं तर स्टॉपेजसाठी आम्ही ऑलरेडी मागणी केलेलीच आहे. पण मला असं वाटतं की तुम्ही लोकांनी पण जे आम्ही चांगलं काम केलं त्याचं पण कधीतरी कौतुक केलं पाहिजे.
ताई दाखवतो. ताई, भुसावळला रेल्वेचा डब्याचा कारखाना मंजूर झाला होता मागच्या तुम्ही पहिलाच कार्यक्रम,
ऑलरेडी सुरू आहे त्याचं काम, ऑलरेडी त्याचं प्रोसेसमध्ये आहे, कारण की प्रोजेक्ट मोठा आहे, त्याचं वर्किंग सुरू आहे.
पण ताई माहिती अशी मिळते की ते गुजरातला गेला तो पण कारखाना, उदयपूरला गेला असं.
असं नाही, तुमच्याकडे माहिती चुकीची आहे. मला काही माहिती असेल तर मला कागद दाखवा की तुमच्याकडे परवानगी की गुजरातला गेला तो.
ताई, एक विषय आहे. 2019ला तुमच्याच प्रचारानिमित्त देवेंद्र फडणवीस साहेब इथे आले होते. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मेगा रिचार्ज हा पुढच्या येणाऱ्या 5 वर्षात पूर्ण होईल आणि मोदी साहेब त्याचं मोदी साहेब त्यांचं नाही, इथे सभा झाली होती
मला नाही असं असं कधी असं असं कुठेही आदरणीय नाही नाही नाही, ऐका ऐका ऐका, देवेंद्रजी असं कुठेही
बऱ्हाणपूरच्या सभेत, रावेरच्या सभेत
बऱ्हाणपूर रस्त्यावर सभा,
बोलले नाहीये.
ताई,
त्यांनी सांगितलं होतं की
मी तुम्हाला
रावेरच्या सभेत बोलले होते
पंतप्रधान,
सांगते, तुमच्याकडे काही असेल तर एव्हिडन्स दाखवा, प्रूफ शिवाय बोलू नका तुम्ही लोक. पण असं कुठेही बोलले नाही, कारण हे सगळ्यांना माहीत आहे की मेगा रिचार्ज स्कीम ही काय फक्त महाराष्ट्रापुरता नाहीये, त्याचं गुजरातशी पण लिंक आहे, मध्य प्रदेशशी पण लिंक आहे.
ताई, फडणवीस साहेब.
तर गुजरात आणि मध्य प्रदेशच्या सरकारचं पण तिथे तितकाच रोल महत्वाचा आहे, कारण की शेवटी दोघं गव्हर्नमेंटच्या परमिशन घेणं महत्वाचं आहे. टेक्निकल बऱ्याच बाबी आहे याच्यामध्ये आणि हा एशियातला सगळ्यात मोठा प्रोजेक्ट बनणार आहे.
त्यांनी त्यावेळेला आश्वासन दिलं होतं
देवेंद्रजींनी आश्वासन नक्कीच दिलेलं आहे, आम्ही नाही म्हणतच नाही.
की येणाऱ्या 5 वर्षात पूर्ण होईल.
5 वर्षाचं असं 5, मी तर तुम्हाला चॅलेंज नाही सांगते ना, 5 वर्षात तो होण्यासारखा प्रोजेक्ट नाहीच आहे. ऑलरेडी त्याच्यावर DPRचं काम सुरू झालेलं आहे, प्रायमरी पहिला फेज आहे तो कंप्लीट झालेला आहे आणि त्याच्यानंतर जेव्हा मध्य प्रदेश सुद्धा याला कन्सल्टिंग, गुजरात कन्सल्टिंग, तर नक्कीच या प्रोजेक्टवर आम्ही काम करणारच आहे. आम्ही नाही म्हणतच नाही की आम्ही करणार नाही. हा प्रोजेक्ट मुळात आपले स्वर्गीय हरिभाऊ जावळे त्यांच्या माध्यमातून सुरू झालेला होता. त्याच्यानंतर सगळ्या नेत्यांनी त्याच्यासाठी प्रयत्न केले. आदरणीय गिरीश भाऊ असेल, देवेंद्रजी असेल, मी असेल, आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि आम्हालाही माहित आहे की हा प्रोजेक्ट ह्या मतदारसंघासाठी नव्हे तर 3 जिल्ह्यांशी निगडीत हा प्रोजेक्ट आहे. आज आपण बघू शकतो की बुलढाणा आहे, थोडाफार मध्य प्रदेशचा भाग असेल, आज आपला जळगाव जिल्हा तापी पट्टा आहे, त्याच्यानंतर नंदुरबार जिल्हा सुद्धा याच्याशी निगडीत आहे. तर तेवढी काळजी आम्हाला पण आहे ना, आम्ही नक्कीच या प्रोजेक्टवर काम करणार आहोत.
ताई, आज तुमचा जो कोथरूडचा विरोध झाला, व्हिडिओ व्हायरल होता.
कोचूरचा कुठे विरोध झाला नाही, हे काहीतरी उगाच इश्यू करायचे म्हणून आहे त्यांनी. मी तर चालेल, मला तर आज तुम्ही 10 लोकांनी काय 100 लोकांनी मला प्रश्न विचारला की मी 10 वर्षात काय केलं, मी एक एकाचं उत्तर द्यायला सक्षम आहे. जर मी केलेलं आहे तर मला भीती कसली आहे? म्हणून ह्या विरोधकांकडे आता मुद्दे नाही म्हणून असे काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टी घेऊन व्हायरल करताय.